चौदा. गोरक्षणा मारल्याचा दावा करतोय, बघूया. मारल्याचा दावा करतोय आणि पंचांकडून बघूया मारल्याचा दावा सक्सेस झालाय. आता मात्र या या छोट्याशा खेळाडूसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आपलं सर्वस्व पणाला लावतोय. काय सुंदर रेड करतोय हा छोटासा खेळाडू, बघूया. दहा नंबर जसे प्रदान केलेला खेळाडू हौशी सेवन स्टार संघाच्या सात खेळाडूंच्या समोर चढाईला गेलाय आणि कोणताही धोका न पत्करता आणि गुण मिळतोय तो हौशी सेवन स्टार संघाला. दोघांनी एकदा सेकंड हँड काय ते करून घ्या आणि गुण मिळतोय हौशी सेवन स्टार संघाला. आणि ऑल आउट होतोय अर्थातच देवरुख संघ one plus two point Haushi seven star संघाला. तीन गुण मिळत आहेत हौशी सेवन स्टार संघाला. ऑल आउट झाल्यानंतर पुन्हा एकदा सर्व ऑल इन वन असा संघ होतोय तो देवरुख संघ. पुन्हा एकदा राजू सोळा नंबर जसे प्रदान केलेला खेळाडू do or raid. बघूया या चढाईमध्ये गुण घेण्यामध्ये यशस्वी होतोय का तो राजू, आणि बोनस गुण घेण्यामध्ये यशस्वी झालाय. पुन्हा एकदा अठरा नंबर जसे प्रदान केलेला खेळाडू गोरक्ष लिंगायत देवरुख संघाच्या सात खेळाडूंच्या समोर चढाईसाठी आलाय. सेकंडमध्ये सुंदर असं कमबॅक केलंय ते हौशी सेवन स्टार संघानं. सामना संपायला शेवटचे पाच मिनिटं बाकी. यापुढील होणारा सामना सेवन स्टार गुहागर विरुद्ध जय हनुमान गावमाळा. दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. यापुढील होणारा सामना सेवन स्टार गुहागर विरुद्ध जय हनुमान गावमाळा. दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. आणि आता मात्र सर्वेशला काही गरज नव्हती टॅकल करण्याची आणि गुण बहाल केलाय तो देवरुख संघाला. पुन्हा एकदा अक्षय, हौशी सेवन स्टार संघाकडून चढाईसाठी आलेला अक्षय देवरुख संघाच्या सात खेळाडूंच्या समोर चढाई करतोय. आता कोणता संघ बाजी मारणार आहे ही येणारी काही दोन तीन मिनिटं आपल्यामध्ये आपल्याला स्पष्ट होईल की कोणता संघ यामध्ये बाजी मारून पुढील फेरीमध्ये प्रवेश करतोय.
आणि कोणताही धोका न पत्करता सुखरूप मैदानामध्ये परत. सामना संपायला शेवटची चार मिनिटं बाकी. पुन्हा एकदा चढाईसाठी आलाय तो राजू. सहा नंबरच्या सहा नंबर सहा खेळाडूंच्या समोर चढाई करतोय. यापुढील होणारा सामना पुन्हा एकदा सेव्हन स्टार गुहागर विरुद्ध जय हनुमान गावमाळा. दोन्ही संघाचे व्यवस्थापक कर्णधार आपला संघ लवकरात लवकर तयार ठेवायचा आहे. मैदानाकडे येऊन आपण थांबायचंय. Do or die raid, do or die raid साठी चढाईसाठी आलाय आता मात्र गोरक्ष. या चढाईमध्ये गुण आता काही करून घ्यावा लागणार आहे. बघूया आता यामध्ये गुण घेतोय आणि आता मात्र गलती कोणाकडून होते? राजूकडून. गुण मिळतो तो हौशी सेव्हन स्टार संघाला. Do or die red मध्ये रेडरला रिस्क घ्यायची असते, डिफेंडरने कंट्रोल करायचा असतो, परंतु या ठिकाणी राजूला मोह आवरला नाही आणि गुण बहाल केलाय अर्थातच तो हौशी सेव्हन स्टार संघाला. आणि पुन्हा एकदा अक्षय ऑन फायर होतोय. काय टॅकल करतोय तो अक्षय. गुण मिळतोय पुन्हा एकदा हौशी सेव्हन स्टार संघाला. पुन्हा एकदा गोरक्ष, अठरा नंबर जशी प्रदान केलेला खेळाडू गोरक्ष लिंगायत देवरुख संघाच्या पाच खेळाडूंच्या समोर चढाईसाठी आलाय. पुन्हा एकदा निदान रेषेवरून कोणताही धोका न पत्करता मला वाटतं गोरक्ष सुखरूप मैदानामध्ये परत. आता पुन्हा एकदा सतरा नंबर यश प्रदान केलेला खेळाडू देवरुख संघाकडून एक छोटासा खेळाडू आहे आणि चढाईसाठी गेलाय तो हौशी सेव्हन स्टार संघाच्या सात खेळाडूंच्या समोर चढाई करतोय. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं बाकी आहेत. वीस सोळा. पुन्हा एकदा गोरक्ष चढाईसाठी आलाय, पाच खेळाडूंच्या समोर चढाई करतोय. बोनस ऑफ असणार आहे या खेळाडूसाठी. आणि आता बघूया, आणि आता मात्र साखळीने गेला असता तर नक्कीच सापडला असता. आणि एक गुण मिळ दोन गुण मिळत आहेत. चार नंबर आणि एक नंबर जसे प्रदान केले खेळाडू बाद होत आहेत.
सर्व प्रेक्षकांना विनंती, आपली एनर्जी राखून ठेवा, कारण यापुढे होणारा जो सामना आहे तो लिंगायत समाजातील दोन असे मातब्बर संघ एकमेकांसमोर ठाकणार आहेत. एक आहे तो सेव्हन स्टार गुहागर संघ आणि त्याच्यासमोर तितकाच ताकदीने उभा ठाकणार आहे तो जय हनुमान गावमाळा संघ. पुन्हा एकदा गोरक्ष आता मात्र गुण मिळतो तो हौशी सेव्हन स्टार संघाला. पुन्हा एकदा गोरक्ष, गोरक्षचे इरादे आपले स्पष्ट केलेले आहेत. संघ लीड करतोय म्हटल्यावर आता तो काही टेन्शन घेणार नाहीये आणि कोणताही धोका पत्करणार नाहीये, त्यामुळे तो लाईन टच करून निदान
शिवमुद्रा क्रीडा मंडळ ओणी आणि वीरशैव लिंगायत समाज ओणी या आयोजित शिवमुद्रा चषक कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस आम्हा सर्वांना शुभ शुभ आशीर्वाद देण्यासाठी आमच्या ताई अपूर्वताई सामंत, युवा नेत्या शिवसेना यांचं आगमन आमच्या मंचावरती होत आहे. तरी सर्व क्रीडा रसिकांना विनंती आहे की त्यांनी जोरदार टाळ्यांमध्ये अपूर्वताईंचं स्वागत करायचं आहे.
दोन नंबरची प्रदान केलेला खेळाडू देवरुख संघाकडून आलाय.
शिवमुद्रा क्रीडा मंडळ ओणीतर्फे आणि वीरशैव लिंगायत समाज ओणीतर्फे अपूर्वताई आपलं मनपूर्वक स्वागत. मी.
रेडर आउट होतोय आणि गुण मिळतोय तो हौशी सेव्हन स्टार संघाला. आणि पंच सामना संपल्याचा इशारा करतायत आणि विजयी संघ कोण ठरतोय मित्रांनो? हौशी सेव्हन स्टार. हौशीनं संघ मैदानामध्ये उतर.